manoj jarange यांच्या आंदोलनात सुरुवातीला सावलीसारखे असणारे डॉक्टर तारक आज त्यांच्या तोंडाला काळं फासण्यात आलेलं आहे. त्यांचं एकच कारण असं आहे की Dr Ramesh tarakh यांनी या गावामध्ये आंदोलनामुळे जातीय तेढ निर्माण होते, लोकांना अडथळा होतोय, हे आंदोलन इथून हलवावं अशा पद्धतीची विनंती केली होती आणि त्यानंतर Dr Ramesh tarakh यांच्या तोंडाला आज काही मराठा संघटनेच्या काय पदाधिकाऱ्यांनी काळं फासलेलं आहे. दादा, काय झालं नेमकं सुरुवात?
काय मी हॉस्पिटलमध्ये पेशंट पाहत होतो. मला सकाळी एक जणाचा फोन आला की मला पेशंट दाखवायचं आहे आणि तुम्ही किती वाजेपर्यंत आहे? तर मी म्हटलं 3 वाजेपर्यंत आहे, तुम्ही या, 3च्या नंतर मला बाहेर जायचं ऑपरेशन करण्यासाठी. चालेल म्हणे, आम्ही फोन करून येतो. आणि 1-1.5 तासानंतर मी माझे पेशंट पाहत होतो. पेशंट पाहताना बाहेर एक 7-8 जण आले. त्यांनी बाहेर गोंधळ सुरू केला, सिस्टरना ओरडाओरड सुरू केली की आम्हाला मध्ये जायचं. पेशंट मधलं पेशंट झाल्यानंतर या, तर त्यांना त्यांनी अरेरावी केली, शिवीगाळ केली. नंतर ते मध्ये आले. मध्ये आल्यानंतर म्हणलं काय झालं? काय नाही म्हणे, यांना दाखवायचं आहे आणि तुमचा वाढदिवस आहे म्हणून आम्ही आलोय. म्हणलं माझा वाढदिवस नाही. ते म्हणे मला फेसबुकला तर आम्ही पाहिलं तुमचा वाढदिवस आहे. बुके आणला आणि शाल आणली. म्हणजे जर वाढदिवस नसेल तरी चला आम्ही पहिल्यांदा आलोय म्हणून तुमचा सत्कार करायचा. आणि बळच सत्कार केला. सत्कार केल्यानंतर दोघं जण पाठीमागून आले, दोघं जण समोरून आले आणि 2 जणांनी दरवाजा लावला आणि चेहऱ्याला काळं फासलं. म्हणे तुम्ही जातीच्या विरोधात केलं, तुम्ही निवेदन का दिलं, निवेदन दिल्यामुळंच हे करतोय म्हणून.
कोण होते ही लोक, कोणती संघटना?
संघटना मला छावा संघटना आहे, पण सुनील कोटकर मला त्याच्यातले ओळखीचे आहेत, त्याच्यातला चेतन एक आहे आणि हे लोक 7 महिने माझ्यासोबत दौऱ्यात कंटिन्यू सोबत होते, त्याच्यामुळे माझ्या ओळखीचे असल्यामुळे मला काही संशय घ्यायचं कारण नव्हतं.
बरं, काय पोलीस आले होते, आता तक्रार दाखल
हा, पोलीस सगळे आलेत, सध्या सगळेच आलेत आणि सगळे तक्रार वगैरे मागताय. मी थोडंसं जरा हे होतो, फ्रेश होतो आणि मी त्या बाबतीत विचार करून सगळे तक्रार देणार.
काय, कशामुळं हे झालं? तुम्हाला काय वाटतं की मनोज जरांगेच्या आंदोलनाला तुम्ही एक निवेदन देऊन विरोध केला होता, गावातल्या आंदोलनाला विरोध केला होता,
नाही, माझा तुम्ही जर ते ऐकलं असेल तर माझा आंदोलनाला विरोध नाही आहे, माझा आरक्षणाच्या लढ्याला विरोध नाही आहे, माझं फक्त आंतरवालीत नको आहे. आंतरवालीत जे जाती तेढ निर्माण झाले त्याला माझा विरोध होता, आंदोलनाला विरोध नव्हता. माझी बाईट ऐका, माझं आंदोलनातलं ते निवेदन ऐका. पण हे त्यांनी चुकीचा अर्थ घेऊन मुद्दाहून त्रास देणं आणि झुंडशाही आणि दडपशाहीचं चालू आहे.
तुम्ही संरक्षण मागणार आहात?
हा, संरक्षण मला मागास लागेल आता आणि संरक्षण ऑलरेडी मला होतं, पण मी म्हटलं की मी जे काम करतोय ते प्रामाणिक आणि निस्वार्थी करतोय आणि माझं कुठलंही चुकीचं नाही आहे. कोणी जर सत्य असत्य वाटत समोर येऊन बोला म्हणून मीच नाकारलं होतं, पण आता मला मागावं लागेल.
काय म्हणाल, तुम्ही आंदोलनासोबत आहात, तुम्ही मनोज जरांगेच्या मागणीसोबत आहात, तुम्ही समाजासोबत आहात, तरी अशा पद्धतीचं घटना घडते?
नाही, हे चुकीचं आहे. कारण काय आहे की सोबतची जी काही मंडळी आहे ही हुकुमशाही आणि दडपशाहीवाली आहे आणि यांचं हे कामच आहे. कारण तुम्ही सत्य समोरचा जो बोलतोय त्याची दुसरी बाजू कधीतरी तपासून पहा, योग्य आहे का नाही आहे हे पहा. तुम्ही जे म्हणता तेच योग्य आहे, हे चुकीचं आहे. समाज तुमच्या मागे आहे म्हणजे याचा अर्थ तुम्ही काही चुकीचं करणार हे योग्य नाही आहे.
निश्चितपणे बघितलं आपण, डॉक्टरांवर काळी शाई इथे लावण्यात आलेली आहे, ती संघटनेची पोरंही माहिती आहे आणि आता गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस सुद्धा सुरू आहे. एवढं सगळं होऊनही डॉक्टर तारक हे म्हणतात की त्या आंदोलनासोबत मी आहे, मनोज जरांगेंसोबत मी आहे, समाजाच्या मागणीसोबत मी आहे, तर हा मा संताप का? सिद्धार्थ गोदाम, News18 lokmat, Chhatrapati Sambhajinagar.
हा रतन.
manoj jarange यांच्या आंदोलन.